पावसाबद्दल एक धक्का देणारी बातमी आता समोर येत आहे. रागासा नावाचे चक्रीवादळ 200 किलोमीटर वेगाने महाराष्ट्राकडे येत आहे. येत्या 4 तासात हे भयंकर चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकणार. हे 10 जिल्हे वाहून जाणार. 10 जिल्ह्यांना भयंकर रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. 10 वर्षातील सर्वात मोठं संकट सध्या महाराष्ट्राच्या दिशेने वेगाने येत आहे. राज्यामध्ये पुढील 48 तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा या भागामध्ये देण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. कोणी सुद्धा घराबाहेर पडू नका असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. अनेक जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. आसमानी संकट आणखी गडद होण्याची भीती आता हवामान खात्याकडून स्पष्टपणे व्यक्त केली जात आहे. मराठवाडा महापुराच्या संकटामध्ये अडकलेला असतानाच आता पुन्हा राज्यातल्या अनेक ठिकाणी 26 ते 28 सप्टेंबर दरम्यान पावसाचा इशारा देण्यात आलाय. विविध भागामध्ये पावसात वाढ तर काही भागामध्ये मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काढणी केलेल्या पिकांना सुरक्षित ठेवावं असं आवाहन करण्यात आलंय. तर पुढचे 3 दिवस कुठे कुठे पावसाचा इशारा देण्यात आलाय ते सुद्धा पाहून घेऊया. विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. 26 तारखेला उद्या शुक्रवारी तर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 27 तारखेला शनिवारी नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोलीमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर सोलापुरामध्ये मध्यम पाऊस पडेल अशी शक्यता देण्यात आली आहे. 28 तारखेला म्हणजे रविवारी अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, रायगडमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे, तसा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघरमध्येही रविवारी पावसाची शक्यता आहे. तर येत्या 3 दिवसात त्यामुळे जोरदार पाऊस या ठिकाणी बरसू शकतो. तर बहुतेक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो अशी सुद्धा शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे.